नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
काँग्रेसला राज्यामध्ये आता नवा कॅप्टन मिळणार असून याच आठवड्यामध्ये नव्या प्रदेशाध्यक्षपदाची घोषणा होण्याची शक्यता असल्याची बातमी समोर आली आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्याशी या संदर्भात बोलणं झालं असून या आठवड्यामध्ये प्रदेशाध्यक्षपदाचा तिढा सुटणार असल्याचं नाना पटोले यांनी म्हटलंय. काँग्रेसमध्ये एकाच पदावर कोणीच कायम राहू शकत नाही, नव्या लोकांना संधी मिळते असं वक्तव्यही नाना पटोले यांनी नागपूरमध्ये बोलताना केलंय. राज्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा पराभव झाल्यानंतर काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या बदलाची चर्चा सुरू झाली. सध्याचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे काही दिवस दिल्लीमध्ये तळ ठोकून होते. त्यावेळी निवडणुकीतील पराभवावरून काँग्रेस नेत्यांमध्ये अंतर्गत आरोप प्रत्यारोप सुरू होते. त्यामुळे नाना पटोले यांना या पदावरून दूर केलं जाणार अशी चर्चा सुरू झाली होती. आता स्वतः नाना पटोले यांनीच त्यावर स्पष्टीकरण दिलंय. प्रदेशाध्यक्ष संदर्भातला तिढा या आठवड्यात सुटेल. राहुल गांधी यांच्याशी त्या संदर्भात बोलणं झालेलं आहे. त्यामुळे राज्यातील काँग्रेसला लवकरच नवीन अध्यक्ष मिळेल असं नाना पटोले यांनी म्हटलंय. दरम्यान माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, सतेज पाटील, अमित देशमुख यांच्यासह अनेक नेते प्रदेशाध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये आहेत. त्यामुळे प्रदेशाध्यक्षपदी कुणाची वर्णी लागणार लव हे लवकरच बघायला मिळणार आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, नागपूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.